बघा, एका संख्येतून दहा टक्के वजा करून त्यानंतर वीस टक्के वजा केल्यास छत्तीसशे रुपये शिल्लक राहतात, तर ती संख्या कोणती असा प्रश्न प्रश्न सोडवायचा कसा सर? ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं उद्बोधलं, ती एक संख्या अर्थातच ती संख्या उदाहरणार्थ यक्स समजू. गणिताची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. एका संख्येतून दहा टक्के वजा करायची, एक संख्या इथं मांडा, जसं की यक्स ती संख्या इथं गुणिला चिन्ह, दहा टक्के वजा करायची, जशी आम्ही दहा टक्के सूट देतो. दहा टक्के सूट म्हणजे शंभरची वस्तू, दहा टक्के सूट वजा जाता नव्वदला. गणिताची मांडणी लक्षात घ्या, अंशामध्ये नव्वद, छेदस्थानी शंभर. परत वीस टक्के वजा केल्यास म्हणजे दुसरी सूट वीस टक्के, वीस टक्के सूट अर्थात शंभराची वस्तू वीस टक्के सूट वजा जाता ऐंशीला. हे आम्ही सूट कमिशन मध्ये जसं लिहितो तत्परायण, इथं बराबर चिन्ह असं केल्यानं छत्तीसशे रुपये शिल्लक राहतात. इथं समोर छत्तीसशे, लेकरांनो लक्ष द्या, हे छत्तीसशे रुपये. तर ती संख्या कोणती? इथं शून्यासाठी शून्य, इथं शून्यासाठी शून्य घालवा. यक्स आणि नऊ यांचा गुणाकार नऊ यक्स छेदस्थानी दहा गुणिला आठ छेदस्थानी दहा न मांडता वाटल्यास मांडा, एक पायरी वाढवू, तीन हजार सहाशे. बेचूक आठ बेपंच दहा. आता नऊ यक्स छेदस्थानी दहा गुणिला चार छेदस्थानी पाच, समोर छत्तीसशे सर. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदा छेदाचा, नऊ चूक छत्तीस आणि समोर यक्स भागीला दहा पाचशे पन्नास, तीन हजार सहाशे. लक्ष द्या, या छत्तीस यक्सला एकटं करा, तीन हजार सहाशे कडे जाताना पन्नास गुणिला स्वरूपात यक्सला एकटं करू, छत्तीसशे गुणिला पन्नास कडे जाताना छत्तीस आता भागीला स्वरूपात, आणि हा भाग छत्तीस एक छत्तीस, हे दोन शून्य एक वर, म्हणजे यक्स बराबर काय हो तर शंभर गुणिला पन्नास. इथपर्यंत गणित आलं. आता यक्स बराबर शंभर आणि गुणिला पन्नास हा गुणाकार, यक्स बराबर हा गुणाकार पाच हजार रुपये, ही ती संख्या.
आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. एकचल समीकरणे तसेच व्यवहारी अपूर्णांक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.